काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बाळासाहेबांच्या विचारांशी प्रतारणा करणारी खरी शिवसेना कशी? पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दैनिक पुढारीला दिलेल्या मुलाखतीत उद्धव ठाकरेंना लगावला टोला, तर शिंदेंची शिवसेनाच खरी शिवसेना असल्याचा पुनरुच्चार. उद्धव ठाकरे आज शिंदे पिता पुत्राच्या बालेकिल्ल्यात. डोंबिवली आणि ठाण्यात आज उद्धव ठाकरेंची सभा. वैशाली दरेकर आणि राजन विचारेंसाठी ठाकरे मैदानात. कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदेंसाठी एकनाथ शिंदे आज कल्याणमध्ये. श्रीकांत शिंदेंच्या प्रचारासाठी निघणार भव्य रॅली. भाजपाला मुंबई मनपा निवडणुकीत पराभवाची भीती आहे का? पंतप्रधान नरेंद्र मोदींना मुंबईवरनं काँग्रेसचे रोखठोक प्रश्न, तर मुंबईमधील वाढतं प्रदूषण आणि लोकलमधील गर्दीवरूनही महायुतीला सवाल. इंडिया आघाडीला केंद्रात सत्ता स्थापनेसाठी तृणमूल काँग्रेसचा बाहेरनं पाठिंबा, ममता बॅनर्जींची घोषणा, मात्र पश्चिम बंगालमध्ये काँग्रेस आणि मार्क्सवाद्यांना विरोध कायम. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेतील मृतांचा आकडा वाढला. आतापर्यंत 16 जणांचा मृत्यू, अजूनही शोधकार्य सुरू, मृतांचा आकडा वाढण्याची भीती. विदर्भात यंदाच्या उन्हाळ्यात विक्रमी पावसाची नोंद. मार्च, एप्रिल आणि मे महिन्यात सरासरीपेक्षा 352% अधिक पाऊस. यवतमाळमध्ये सर्वात विक्रमी पावसाची नोंद.